सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री स्वामी समर्थ. तर स्वामी आज खूप गोड दिसत आहेत. फुलहार स्वामींना आणायचाच आहे आणि आज बघा खूप छान अशी पूजा झालेली आहे. तुम्ही धनलक्ष्मी कुंचनची सेवा सुद्धा दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती करू शकता. त्याचबरोबर बघा सुंदर अशी बघा तुळजाभवानी मातेची आता मुकुट बघा. मुकुट रोज सुद्धा आपण आपल्या कलशाला घालू शकतो. ज्यांनी अष्टलक्ष्मी कलश घेतलाय किंवा कलशाला रोज जर हा मुकुट घातला तरी काहीच होत नाही. किती सुंदर मुकुट आहे बघू शकता. कोल्हापूर महालक्ष्मी अंबाबाईचा भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आपण मुकुटची डिझाईन बनवून घेतल्यात बरं का. त्यामुळे जे ओरिजिनल असतं ते नेहमीच ओरिजिनल असतं. आणि सर्व ताईंना बघा विधिवत पूजा करून हे मुखवटे मी देणार आहे. तर लवकरात लवकर मुकुटचं बुकिंग करायचं आहे. आणि ज्या ताईंना विक्रीसाठी हवं आहे, जसं की बघा एक सांगलीच्या ताई आहेत माधव बागच्या, त्यांनी विक्रीसाठी आपल्याकडे बघा काल क्वांटिटी माल परचेस केलेला आहे. त्यामुळे बघा तुम्ही घरबसल्या विकताय किंवा तुमचं शॉप असेल तर विक्रीसाठी सुद्धा होलसेलमध्ये आपल्याकडे कोल्हापूर महालक्ष्मी तुळजाभवानी मातेचे मुखवटे अगदी मिळतील. ज्यांना ज्यांना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे आणि बुकिंग करायचं आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.